आणलं बघा मटन आज. लय दिवस लेकरं मटन मटन चिकन चिकन करतो, ती आणलं चिकन. लावलं होतं बादशाला जाऊन आणा जावं म्हणलं मौदावरनं. मग पोरग पण गेलं, जावं म्हणलं की जाऊन लेकरांना आणलं बघा, दिलं आणून शिना. आणि बिचारा सकाळी कुठे गेलाय कुणास ठाऊक, पात्या नाही आत्या नाही, निघून गेले ते कुठे गेले तर काय आम्ही पण चौकशी केली नाही. जाय तिकडे जा, लेकरासनी करून घालती, मामांना जेवाय घालती, मी पण जेवती आणि निवांत झोपती. खा वाटलं खात्याला आलं तर ती पण, नाही तर राहिलं सकाळ उठून राहिलं आम्ही आहेच की खायला. आहे का नाही?
मित्रांनो, आणलं बाबा मम्मीनं मटण आणि मम्मीनं डोकं दुखतंय म्हणून दादा चहा करून दिलाय.
चहा करून दिला बघा त्यानं. डोकं सकाळ धरणं लय दुखतंय माझं. काय करायचं या बिचाऱ्यानं माझं डोकं नुसतं आउट करून टाकलंय बघा. आता ही चिकन घेते धुवून, सुरी घेते धुवून शिना मित्रांनो, करताना तुम्हाला दाखवते आणि आम्ही जेवाय किती जण बसतोय ही पण दाखवते, नक्की बघा. ही धुवून घेते आधी आणि लागलं सांडायला. त्यातनं पडतंय पाणी खाली, ह्यातच वरती बघा भगुलं ठेवलंय खाली मी. स्वच्छ धुवून घेतलं म्हणजे कसं आहे कसं नाही आपल्याला माहित आहे, कसल्या पाण्याने धुतलंय कसल्या नाही. स्वच्छ धुवून घेतलं म्हणजे टेन्शन नाही. आता कुकरमध्ये टाकलं टेन्शन गेलं. एक एक काम करते. रोज खोबरं अजून खिसायचं हाय, लसूण सोलून ठेवला, कोथिंबीर ठेवली चिरून शिना. एक एक करते, काय करायचं केल्याशिवाय भाग नाही. काय लेकरं बसली ती, एक धरला एक जण धरलाय मोबाईल, एक जण अभ्यास करतय.
मम्म्या काय करते?
काय रे? काय नाही बाबा, टाकती की शिजू आता, काय करू.
होय बर.
शिजू टाकती, तुम्हाला भुका लागले ते ना.
हा
मग आता चिकन हे धुवून घेतलं, आता हळद मीठ घेते की टाकून त्याला लावून.
होय. चिकनला हळद लावून मीठ टाकून कालवायचं,
अरे मीठ हळद लावायची आणि त्याला सगळीकडं असं लावून हलवायचं असं.
एक जीव करायचा.
हा हा एक जीव करायचा आहे.
होय
होय होय, काय गोष्ट आहे काय जरा गो
हा, ऐकायची गोष्ट.
तुम्हाला काय वय काय करावं,
हा आता ग
टाकते की चरबी नुसतं त्याला मिठात घेते शिजवून शी ना.
आधी यात तेल ओतलं ना, अजून चरबी टाकली आणि आता
हा त्या आता ही जरा बेलपत्र टाकलंय, हलवून हा हा तमलपत्र तमलपत्र
हम्म तुम्ही पत्र कसलं काय म्हणते ती ती तमलपत्र काय?
हम्म तीच टाकलंय ग बाई.
होय.
हम्म घेते ग करून शिना. काय नाही नुसतं बघ, ह्यात तेल वतलंय, लवंगा दोन आणि तमलपत्र टाकलंय आणि चरबी टाकली, नुसतं शिजवून घेतली त्याला.
लवंग. हा हा.
ह्यात काय टाकलं नाही अजून, मसाला बारीक बिरीक काय केलं नाही, कोथिंबीर बारीक केलं नाही, लसूण बारीक केलं नाही, आलं बारीक केलं नाही, सगळं करायचं आहे.
होय.
हा करते की लगेच माझ्या वाघासाठी.
बर, कधी करते? होय.
हा लगेच करते, थांब मला जरा मसाला तर बारीक करू दे.
दे बर आता करून. होय.
हा, चला मग मसाला बारीक करूया आणि हे आपण पहिलं तेलात टाकूया.
बाय. हा. हा, टाका. टाकलं मटण.
ही गेला तेलात. आपण आता घेऊया ह्याला हलवून जरा आणि दोन शिट्या काढू कुकरच्या. काय रे
काय टाकलं त्याच्यात?
त्यात गेला कांदा, घेते की भाजून आता.
बर. काय काय आहे त्याच्यात?
कशात रे?
ताटात
ही आपला घरातला मसाला, खरा मसाला, ही लसूण आलं खोबरं, हे नाही लसूण खोबरं आहे वाटतं ना, आलं नाही लसूण कोथिंबीर आहे वाटत.
कच्चा सौदा काय? हा. पेस्ट. हा, आणि टाकते ते काय आहे?
ही खोबरं आहे.
बर, अगं कर की लवकर, भुका लागली, जेवायचं आहे.
अरे दहा मिनिटं थांब रे बाळा, लगेच तुझ्यासाठी बनवती या.
आणि तिथे पलीकडे काय आहे त्या ठेवलेलं?
कशावर ही ही कोथिंबीर चिरून ठेवली रे बाळा, ही वरण टाकायची.
अं, हा. बर बर.
कांदा किती की वीस भाजून आधी
हम्म. कर लवकर हा.
लवकर काय म्हणतो, ह्या झाला गेला बघ. लसूण कोथिंबीर तेलात,
बघा मित्रांनो, टाकलं लसूण, क- काय लसूण,
लसूण आलं
लसूण आलं पेस्ट टाकली.
कोथिंबीर, ही दोन्ही तिन्ही एकात जीव केलता रे.
बर.
किती करून शिना भुका लागल्या ते आता मला पण.
आता गेला
इसूर
ना हॅलो, त्याला करपून धुरळा होईल.
नाही रे बाळा,
इतकं टाकते तेव्हा इसर.
नाही नाही तेवढं पाहिजेलच.
आणि भोगलात काय?
कोणच्या रे बाळा ह्या बघल्यात म्हणतो काय?
हा हा हा.
अरे यात ना बाई शिजवून घेतलंय आपलं चिकन.
चिकन गाळ गेलं बघा रसा.
हम्म रस्सा गेला, ही रस्सा जरा घेते की शिजवून शिना, त्याशिवाय <coughs> कांदा कसा इगवायचा.
हा
ही बघ की ह्यात ह्यात दाखव की ह्यो की कसं तेल सुटलंय.
हा.
अवा
मग
आणलं का नाही मी तुमच्यासाठी?
हा.
आणलं का नाही सांग बर.
होय.
पप्पाचं तर अजून पत्त्या नाही.
हम्म, येतो नाही.
काय तर कधी यायचं का माहिती आपल्याला.
इ कुठं आहे शेंगदाण्याचा?
अरे खोबऱ्या खोबऱ्याचा खोबऱ्याचा शेंगदाण्याचा कुठं टाकते ती काय?
अगं आमटी टाकते म्हणून म्हणलं मटणात टाकते ती.
नसते टाकत मटणात खोबरं, ते शेंगदाणं शेंगदाणं
खोबरं टाकते ती वाटणार.
खोबरं टाकते ती मटणात आहे ना.
हम्म, आता मटण टाक रस होतो ऊन का.
अरे जरा ती खोबरं भाजू देऊस.
बर मम्म्या काय टाकलं त्याच्यात?
ओ आता बघ केलं टाकलं की चिकन यात.
बर.
बघ एवढी भाजी बास का?
एवढी?
हा.
अय बस बस काय उतरू आता बस.
अरे मक्काच्या भाकरीला एवढं बास होईल का? बास बास म्हणतो या.
केवढा आहे? अरे बस बस हे उतरू काय ती.
अरे एवढं होतं ते की दादा हाय, तू हाय, मी हाय, ओंकार हाय.
बर.
पप्पानं खाल्लं खाल्लं, नाना खाल्लं, आपण तर हाय.
बर बर.
बुकी कसला कुठं
कट पण चांगला आलाय.
आलाय का नाही?
हा.
मग चल ताट करूया.
बर.
चल मग.
आता मम्मीने ताट करून दिलं. दादा दादा भाजी कशी झाली या?
चांगली झाली.
ह्यो कोण कर तुला इथं दादापाशी बस.
आणि ओंकार पण लागला जेवायला.
आणि हो किंवा का दादू हो की तुझं ताट.
बर.
जेवण करा.
बर.
तिथं दादापाशी बसा.
बर बर.
ओम भया दादाच ताट घे, ते दादाच ताट घे पडून शिना.
मम्म्या मग कांदा दे दादाला.
औ अरे द्यायचं आहे का पण ती म्हणलं जरा भुगुला उतराव खाली.
बर.
ओके कसा कट आलाय भाजीला बघ की.
हम्म. हे कसा कट आलाय बघा. आणि मला काय दिलं नाही कट.
तुला लय दिला नाही कट, कट खाऊन लेकरांनी.
लेकराने कट खावणे म्हणते ती. आणि मग मीठ कमी टाकलंय.
ए ओम भया तो की दादाला मीठ दे.